तर इथे आपले बर्थडे बॉय सकाळी सकाळी छान असे तयार होऊन निघालेले आहे सकाळी 8 वाजता. तुम्ही आता आधी मंदिरात जाणार का?
Good morning all. ज्यांनी सोनालीचं स्टेटस वगैरे बघून मला हॅपी बर्थडे विश केले त्यांना सर्वांना मी आभारी आहे त्यांचा सर्वांचा. प्रथमतः मी देवाचा खूप आभारी आहे की हे जीवन मला देवाने दिलं आणि मग तुम्हा सर्वांचा मित्र आणि सर्व आप्तेष्ट परिवार जो आहे माझा त्यांचा पण मी खूप आभारी आहे.
आमच्या तिथं ते बघा त्या फ्लॅटमध्ये वास्तुशांती. आता ते अंधार पडलाय त्याच्यामुळे दिसत नाही, पण खूप सुंदर त्यांनी फ्लावरने डेकोरेशन. एक लेडीज दिसते, पण इकडच्या बायका ना कमरेला बेल्ट लावता काही असतं तेव्हा. तर चला, प्रतीक बिचारा आज त्याची झोपच नाही झाली, पहाटेपासून त्याला सारखे फोन येत आहे. साहेब निघाले आपले, छान त्यांनी नवीन ड्रेस घातलाय. दुपारी येणार आहे घरी ते परत. घरून निघाल्यानंतर प्रशांतजी सर्वप्रथम मंदिरात गेले, त्यांनी दर्शन केलं आणि त्यांच्या साईटवर देखील केक कट करण्यात आला. Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज आहे 5 एप्रिल, आज प्रशांतजींचा बर्थडे आहे. जसं मी तुम्हाला नेहमी सांगते, काही असो, बर्थडे असो, ॲनिव्हर्सरी असो, कुठला सण असो, त्यांना त्यांचं काम प्रिय आहे. उलट म्हणजे ते रोजच्यापेक्षा आज जास्त लवकर गेले असं म्हणायला काय हरकत नाही. हे प्रतीकला आणि त्यांना सारखे पहाटेपासून फोन येत होते. प्रतीकला कस्टमरचे येत होते, कस्टमरची कुठल्या गाडीचा काही प्रॉब्लेम झाला म्हणून. तर मग त्याची झोपच झालेली नाही, तर तो झोपला आहे. माझी आंघोळ वगैरे करून झाली, घरातली सगळी कामं करून झाली, हेल्पर काय मिळाली नाहीये. आणि आज माझा आहे वैभव लक्ष्मीचा शुक्रवार. आता मी पूजा करणार आहे. आता मला तर वाटतं मुलगा आलाय तर आपणच काहीतरी बनवावं नाही का, त्याच्या आवडीचं. काल जसं त्याच्यासाठी नॉनव्हेज बनवलं होतं, पण त्याचं म्हणणं नाही नाही आपण बाहेर जाऊ, तर रात्री बाहेर जाऊ. आता माझा जरी उपवास असला, शेवटी त्यांची आवड आहे. आणि प्रतीक, मी तुम्हाला नेहमी सांगते, प्रतीक काय आणि प्रशांतजी काय, हे लोक फार नॉनव्हेज प्रेमी आहे. डेफिनेटली ते नॉनव्हेजच खातील, पण ठीक आहे, ते काही का खाय ना, माझं माझं मी व्हेज खाईल. तर चला आता मी देवांची पूजा वगैरे करून घेते. आज मी ज्या वेळेस देवांची पूजा केली त्यावेळेस भगवंताच्या चरणी प्रशांतजींसाठी चांगल्या आरोग्याची प्रार्थना केली. परमेश्वराने त्यांना जेवढंही जीवन दिलंय ते सुखी राहो हीच प्रार्थना. आणि हे बघा, उपवास आहे म्हणून मी कपभर गुळाचा चहा पिला. आता इथे आलाय आईच्या हातचा नाश्ता करायचा, पण त्याला वाटतं आपल्या आईला जास्त त्रास नको म्हणून कालच घेऊन आला आहे. आणि आज हा ब्रेकफास्टला खाणार आहे व्हेज पप. छान, व्हेरी गुड. सगळ्या गोष्टी वडिलांसारख्या करायच्या बुवा. वडील पण असेच या याच्यावरती बुटं ठेवून घालता हॉलमध्ये बसून, मी घालून देते अर्थात. जरा काम आहे छोटंसं, ते काम करण्यासाठी बाहेर जात आहोत. दोघांनी आम्ही मॅचिंग मॅचिंग केलं, ब्लॅक ब्लॅक घातले. तर चला आता माहीत नाही आम्हाला किती वेळ लागेल, किती वेळात आम्ही घरी येऊ. माझं लंच वगैरे बनवायचं बाकी आहे, पण म्हटलं एकदा बाहेरचं काम करून येऊ, मग लंच बनवू. 800 रुपये महिना घेतो तो गाडी क्लीन करायचं. बाहेरूनच करतो ना फक्त, आतून थोडी.
चलो, आता सकाळचे 11:30 वाजले, परंतु इतकी उष्णता आहे, असं वाटतं की दुपारचे 1:30-2 वाजता कसं एकदम कडक ऊन असतं, असं ऊन होतंय, असं ऊन आहे, प्रचंड गरमी आहे, एकदम असं भकास वाटतंय बाहेर उन्हामुळे. मग लोक कसं बाहेर नाही पडत, परंतु आम्ही मात्र उन्हातानामध्ये बाहेर पडलोय. बऱ्याच दिवसानंतर छोटे पवार साहेब मला घेऊन जात आहे कुठेतरी.
Hi guys. अरे हा.
12, 12:30 आम्हाला इथेच वाजले. डिनरला बाहेर जाणार आहोत. लंचला काय बनवायचं ते प्रतीकला विचारते आता, म्हणजे मग काही जर घेऊन जायचं असेल घरी जाता जाता मला घेऊन जाता येईल पनीर वगैरे. आता आलाय मुलगा 2-3 दिवसासाठी, त्याला माझ्या हातचं जे आवडतं ते बनवून खाऊन घालेल. पनीर भुर्जी की कढाई पनीर बाहेर खाऊन घेऊ. आता डिनर बाहेर करायचं आहे ना, माझा उपवास आहे. तुझं तू खाशील का?
बसला काय तर खाशील?
नाही, मी नाही काही खात. चहा पिला गेला माझा गुळाचा. तर तू एवढं सांग, कढाई पनीर की पनीर भुर्जी? पनीर भुर्जीच करू, पप्पांना दुसरं काहीतरी करावं लागेल पातळ. आमच्या इथे ग्रॉसरी शॉपमध्ये रस मिळतो. कसा आहे? छान आहे ना? फ्रीजमध्ये ऊस ठेवता ना, मग छान लागतो. ते बघ, ते मला अजून देता, मी त्यांची फेवरेट आहे. <laughs> प्रतीकचं म्हणणं होतं, कशाला मम्मी तू आता काही करत बसती, आपण बाहेर आलोय तर बाहेरूनच खाऊन जाऊ म्हणजे. पण त्याला जेव्हा मी सांगितलं की माझा उपवास आहे, तुझं तू खाणार असशील तर खा, मग तो बोलला तू तर उपवासाला काहीतरी खाशील ना. त्याचं म्हणणं साबुदाणा खिचडी वगैरे, आणि मी शक्यतो उपवासांना टाळते, अवॉइड करते. खिचडी वगैरे तर मी घरीही बनवत नाही. इवन बाहेर हॉटेलमध्ये ते तेल कसं वापरता, जिरं वगैरे, तर मी कधी शक्यतो नाहीच खात बाहेर उपवासाच्या दिवशी काही. तर आणि मला हेही होतं की नाही नाही, मी माझ्या हाताचं बनवून तुला काहीतरी खाऊ घालेल, म्हणून मग मी त्याला नाही म्हटलं. तर आम्ही आमचं बाहेरचं काम करून आलो. बरीच उष्णता आहे आणि ओटा मी तसाच सोडून गेली होती, म्हणजे चहाचे भांडे वगैरे ते होते. तर आल्या आल्या सर्वप्रथम तर मी भांडी जी घासलेली होती ती लावून देऊ म्हटलं, म्हणजे जाळी खाली ठेवली की स्वयंपाक करायला ओटा माझा मोकळा होऊन जाईल. हे बघा, खाली ग्रॉसरी शॉपमधूनच मी लिंब आणि पनीर घेऊन आली इथे. आम्ही मसूरची डाळ इतकी खात नाही, परंतु मी स्किन रेमेडीसाठी आणलेली होती, बऱ्याच दिवसापासून होती घरामध्ये, तर म्हटलं चला खराब होण्याआधी करून घेऊ. तर इथे मी मसूरची डाळ केलेली आहे आणि प्रतीकला इथे पनीर भुर्जी केली आहे. तर त्याला असं जरा चमचमीत लागतं, स्पायसी. तर इथे प्रतीकसाठी पनीर भुर्जी. कशी झाली भुर्जी?
खूप छान, टेस्टी.
आवडली?
येस.
तरी टमॅटो नव्हता, टमॅटो असतात अजून छान लागली असती. आपण नाही का?
मला फील नाही झाला असं.
आणि माझ्यासाठी मी घेतलेले आहे राजगिऱ्याचे लाडू आणि दूध. जसं मी तुम्हाला काल परवाच सांगितलं की मला दूध खूप आवडतं, तर मी दूध गरम केलं आणि राजगिऱ्याचे लाडूमध्ये टाकून घेतलं. माझ्या सासूबाई मोस्टली उपवासाला असं खातात.
त्यात एअरपोर्टला गेल्यावर आधार कार्ड कुठेच दाखवायची गरज नाही पडत आणि लाईन मध्ये लागायची पण गरज नाही पडत. ओनली चेक इन साठी लागते, पण जी एंट्री असते ना तिथे डीजी यात्रा, डीजी यात्रा, मी जातो तिथं, ते माझा फेस स्कॅन करतात, एंट्री चालू.
कोणतं ॲप? अरे वा. आणि हे टेबलवर कपडे असे मी कधी घड्या घालून ठेवते, परंतु आता तू आलाय ना म्हणून मी तो पसारा तसंच ठेवलाय.
काय काय माहित,
जास्त बोलू नको बरं का तू प्रतीक. बघ जरा आमचं जिम सारखं कुठे जिम आहे का दाखव मला तुमच्या मुंबईला.
आमच्याकडे जागा नाही.
आता जिमला जाताना पण परफ्यूम मारणार का? जा मग. किती 1-2 तास. बर्थडे बॉय आमचे बर्थडेचे नवीन नवीन कपडे घालून असे गेले होते आणि आले किती वाजता आले तुम्ही? आले तेव्हा किती वाजले होते? 5. आता किती वाजले?
अजून 5 वाजले.
काय बात करता? अरे वा, माझं पारायण लवकर झालं मग करून. बावर्चीला जायला इथून किती वेळ लागेल? 1 तास. आणि पॅराडाईजला
पॅराडाईज तर मेन पॅराडाईज पण तेवढंच लांब आहे, तिथं ब्रांचेस असतील.
1 तास. ठीक आहे ना, आपण असं थिएटरला 1 तास जातो.
ते फेल गेलेलं आहे.
अहो आता तो तुमच्या बर्थडे साठी आला आहे तर जाऊ द्या ना. पॅराडाईज बिर्याणी आपण लास्ट.
बावरची जाऊ, बावरची.
हा ठीक आहे ना, 1 तास काही नाही. आम्ही किती जातो असं थिएटरसाठी 1-1 तास जातो. कितीला निघायचंय आपल्याला?
8 वाजता निघून.
नाही, 1 तास जायला लागतो ना, मग 7ला निघू, 8ला पोहोचू, ऑर्डर करत वगैरे.
7 मला यायला 6:30 6:45 होते, 7:30ला निघू.
हां ठीक, बाय.
बाय.
साहेब चालले जिमला. स्वामी चरित्र सारामृत वाचून झालं. आज मी जरा लवकर वाचलं. तर बर्थडे निमित्त बाहेर जायचं आहे डिनरला, तर कारण मला वैभव लक्ष्मीची कथा पण वाचायची, तर स्वामी चरित्र सारामृत वाचून झालं. आता इथे मी पूजा मांडून घेते. आणि हे बघा, इथे माझे वैभव लक्ष्मी माता व्रताची पूजा मांडणी वगैरे करून झालेली आहे. पोथी वगैरे वाचून झाली, आरत्या वगैरे करून झाल्या. मी म्हटलं होतं लवकर लवकर करू, पण काही नाही, हे सगळं होत होत 7 वाजलेच होते आम्हाला घरामध्येच. आणि 7 नंतरच आम्ही गेलो, जवळजवळ 8 आम्हाला घरामध्येच वाजले. आणि हे बघा, प्रभू श्री रामचंद्रांचे किती छान मूर्ती प्रशांतजींना गिफ्ट म्हणून त्यांच्या साईटवर जे इंजिनियर लोक आहेत, त्यांचे जे फ्रेंड आहेत, कलीग आहेत, त्यांनी दिली. किती छान मूर्ती आहे प्रभूंची, खूप छान, मला खूप आवडली. आणि म्हटलं आता रामनवमी पण येते, तर छान आपण या मूर्तीची पूजा करू. तयारी करते, मेकअप करते थोडाफार. आता मिस्टरांचा बर्थडे आहे आणि डिनरला आम्ही जात आहोत, मी आता थोडा मेकअप करते. हे बघा, जस्ट मी इथे कन्सिलर लावलं. पूर्ण तयारी करून झाल्यावर तुम्हाला दाखवते की मी कशी तयार झाली. ओके, आणि मी अशा पद्धतीने तयार झालेली आहे. माझा मेकअप वगैरे करून झाला. चला आता आम्ही निघतो. आमचे बर्थडे बॉय ॲज ऑलवेज फार काही करताय, कुठे जायचं असलं का त्यांना खूप घाई होते. हा बघा, प्रतीक अशा पद्धतीने तयार झालाय.
Hello guys.
एवढं हातबीत जोडून.
हा, मग मी सरळ साधा माणूस आहे ना.
आणि ह्या साध्या सरळ माणसाची मी साधी भोळी आई.
बापरे, बंद करो, बंद करो.
आणि चला आता आम्ही निघतो. प्रशांतजी beige colour sweat shirt आणि ब्लॅक जीन्स घातलेली आहे. आणि प्रशांतजींनी जो येलो टी शर्ट घातला आहे ना, तुम्ही सांगितलंच नाही, प्रतीक तुम्हाला घेऊन आला बर्थडेसाठी तो. ते प्रतीकचं प्रशांतजींना बर्थडे गिफ्ट आहे. 2-3 आणले त्यांनी वेगवेगळ्या कलरचे, रेड, ब्लॅक, येलो. तर आज त्यांनी येलो घातलाय त्यातला. आवडलं तुम्हाला प्रशांतजी? <laughs> Happy happy. घरातच बराच उशीर झाल्यामुळे आधी जे ठिकाण प्रतीकने बघून ठेवलं होतं आम्ही मग तिथे नाही गेलो. आणि आता आम्ही केक घेण्यासाठी जात आहोत.
एक गोष्ट एफिडेविट I can की हैदराबाद में एक बेकरी या केक शॉप ढूंढना is not a task like Bombay. Easily but
हैदराबादमध्ये, मुंबईमध्ये शोधावं लागतं. नाही, भरपूर आहे मुंबईमध्ये. जस्ट बेक मध्ये आलो आम्ही. हा कलर वगैरे.
हे रेडवाला कोणता? रासबेरी ट्राय करायचा.
कसं असेल टेस्ट? खट्टा वगैरे असेल का?
नाही, हा थोडंसं टँगी असेल थोडंसं.
नाही, कारण एकदा मला चीज केक खायचा होता, पण तो घेतला, पण तो खूप हे होता. पण डिफरंटच घ्यावा मला वाटतं. काल आम्ही एकदम छोटूसा आणला होता, तर प्रशांतजी खूप हसत होते. म्हणजे लहान मुलं नाही का असं रडतात, त्यांना असं वाटत होतं एवढा छोटा का आणला. मग मी त्यांना म्हटलं अहो, आपण दोघं खात नाही ना, तर मग <laughs> म्हटलं बरं बरं आपण उद्या घेऊ. परंतु मग तेच घेतलं, म्हणजे खाल्लं जातं आणि समोर खायचे पदार्थ असल्यानंतर नाही होत कंट्रोल. तर आता चला आम्ही इथून जस्ट बेकमधून एक केक घेतला, हेझलनट, आणि समोरच आम्ही जाणार आहोत डिनर करायला. आता आम्ही गचीबोली एरियामध्ये आहोत आणि हैदराबाद म्हटलं की बिर्याणीसाठी फेमस पिस्ता हाऊसची फेमस बिर्याणी प्रशांतजी आणि प्रतीक यांना खायची.
मला हलीम खायचं.
प्रशांतजींना हलीम खायचंय. पिस्ता हाऊस म्हणून हे ठिकाण आहे. इथे तुम्ही बघू शकता किती प्रचंड गर्दी आहे. हलीम म्हणून एक नॉनव्हेज डिश आहे, तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहीत असेल आणि रमजान महिन्यामध्ये स्पेशली ती मिळते आणि खूप टेस्टी असते. तर या दोघांनाही हलीम ट्राय करायचं होतं. हे बघा, बिचारी ती जी हॉटेल स्टाफ आहे ती कन्व्हिन्स करते लोकांना. खूप म्हणजे खूप गर्दी होती इथे.
बिर्याणीचा एवढा स्मेल येतोय माझ्या तोंडात पाणी येतंय.
हा, प्रचंड बिर्याणीचा खूप अशी खुशबू येते.
आणि 30-40 मिनिट्स वेटिंग आहे.
बापरे, फार वेटिंग. बिर्याणीसाठी फार फेमस आहे पिस्ता हाऊस आणि प्रचंड गर्दी, म्हणजे आम्हाला अर्धा पाऊण तास वेटिंगला थांबावं लागतंय. त्याच्यानंतर आम्हाला टेबल मिळणार आहे. बसून घेतलं मी डायरेक्ट, माहीत नाही किती वेळ लागेल.
केक है, उसको बस प्लेट में लेके आए.
Without cutting.
कशी आहे केकची टेस्ट? छान आहे. हलीम आम्हाला ऑर्डर करायचं होतं, पण त्यासाठी खाली जाऊन कॅश पेमेंट देऊन कुपन घेऊन यायचं होतं आणि नंतरच तुम्हाला हलीम मिळेल. तर प्रतीक खाली जाऊन कुपन घेऊन आला. तुम्ही बघितलं हॉटेलच्या बाहेर किती गर्दी आहे हलीम खाण्यासाठी. आणि प्रतीकने लहानपणी खाल्लं आहे, पण त्याला एवढं आता आठवत नाही आहे. त्याला मी म्हटलं तर हे बघा, प्रशांतजी आणि प्रतीक यांच्यासाठी मटन बिर्याणी ऑर्डर केली, पण त्याच्यामध्ये राईसची क्वांटिटी खूप जास्त असते. तुम्ही बघू शकता केवढा मोठा बाउल भरलेला आहे आणि एवढी बिर्याणी खाल्लीच जात नाही म्हणून. बस बस बस, thank you. कशी आहे प्रतीक, टेस्ट कशी आहे? मस्त.
येस.
तुम्हाला आवडली प्रशांतजी? छान आहे ना? व्हेज जाफराणी घेतली मी बिर्याणी, खूप छान टेस्ट आहे, खूप यमी.
बिर्याणी.
खूप भारी आहे ना? आणि हे बघा, हे आहे हलीम. याला खूप जास्त प्रमाणात शिजवलं जातं, जसं की तंदूर कसं लावलं जातं तसं मोठ्या मोठ्या हंड्या लावलेल्या असतात आणि त्याच्यामध्ये हे खूप शिजवलं जातं आणि खूप टेस्टी पण लागतं. तर मटन हलीम आहे हे.
खूप दिवसानंतर मी काही वेगळं खाल्लं आणि मला खूप छान वाटलं.
चमचा दाखवतो कसं दिसत, वांग्याच्या भरीत सारखं दिसतंय मला. आम्ही स्टार्टर्समध्ये पनीर टिक्का आणि चिकन टिक्का ऑर्डर केला होता, पण झालं उलटं, आधी बिर्याणी आली आणि नंतर स्टार्टर्स आले. प्रचंड हेवी झालं मला आणि प्रशांतजींना. म्हणजे मला जेव्हा मी जास्त जेवण करते ना, मला झोप यायला लागते. मला असं वाटतंय की आता मला कधी मी घरी जाईल आणि कधी झोपून घेईल. आणि आता एवढं हेवी जेवण झालंय आणि प्रतीकला पान खाण्याची इच्छा होते, म्हणून तो रॉयल पान शॉपमध्ये जातोय पान घेण्यासाठी. मी घराबाहेर पडते तेव्हा सगळं आवरूनच पडते, ते भारी आहे की घरी जाऊन मला फक्त चेंज करायचं, माझा हा मेकअप काढायचा आणि मग झोपून घ्यायचं. प्रचंड झोप आली. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि ज्या कोणी मैत्रिणींनी प्रशांतजींच्या बर्थडेची एक रील टाकली होती, तर बऱ्याच मैत्रिणींनी प्रशांतजींना बर्थडे विश केलं, तर त्या सगळ्यांचे मनापासून खूप खूप आभार, धन्यवाद. आणि ज्यांनी नाही केलं त्यांचेही खूप खूप धन्यवाद. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care. Good night. ठीक आहे, चला आता पान खाऊन बघते मी कसं आहे ॲक्स पान.
हे बघा गाईस, बिर्याणी, ते पण व्हेज बिर्याणी खाल्ली, असं पण नाही की मटन बिटन खाल्लंय.
खाल्लीच नाही, घेऊन आले खूप सगळं.
येस.
म्हणजे जेवढं आम्ही ऑर्डर केलं होतं अर्धा फूड आम्ही घरीच घेऊन आलो.